श्री क्षेत्र कपिलधार हे महाराष्ट्रातील बीड जिल्ह्यातील एक निसर्गरम्य तीर्थक्षेत्र आहे. तुलसी विवाहाच्या वेळी येथे 5 दिवस यात्रा भरते. बीड शहराच्या दक्षिणेस अगदी 20 किलोमीटर अंतरावर असलेल्या मांजरसुंबा येथून 1.5 ते 2 किलोमीटर वर छोट्या टेकड्याच्या दरीत 10 मीटर उंचीवरून पडणाऱ्या जलप्रपाताच्या पायथ्याशी हे स्थान आहे. जवळच कपिलधार नावाचा धबधबा आहे. मांजरसुंबा हे गाव बीड तालुक्यात आहे. बीड, अहमदनगर, उस्मानाबाद, अंबेजोगाई जाणारे रस्ते या ठिकाणी एकत्र येतात. बीड तालुक्यातील कपिलधार हे क्षेत्र वीरशैव समाजाचे श्रद्धास्थान आहे. या ठिकाणी मन्मथ स्वामी यांची संजीवन समाधी आहे. ऑगस्टच्या तिसऱ्या आठवड्यात झालेल्या पावसाने जिल्ह्यातील बरेच नदी नाले ओसाडून वाहू लागले आहेत. यातच निसर्गाच्या सौंदर्यात भर टाकणारे धबधबे देखील खळखळून वाहत आहेत. कपिलधार धबधबा उंचावरून कोसळत असल्याने या ठिकाणी पर्यटक तसेच श्रावण महिना सुरू असल्यामुळे भाविकांची गर्दी उसळत आहे. उंच कड्यावरून दरीत झेपावणाऱ्या हा जलप्रपात पाहण्यासाठी बीड जिल्ह्यासह बाहेरील देखील पर्यटक गर्दी करू लागले आहेत. कपिलधार हे महाराष्ट्रातील वीरशैव समाजाचे श्रद्धास्थान आहे. या ठिकाणी संत शिरोमणी मन्मथ स्वामी यांची संजीवन समाधी आहे. या समाधीला सुमारे 460 वर्षे पूर्ण झाली आहेत. याच परिसरात धबधबा असून तो पर्यटकांना आकर्षित करून घेतो. विशेष म्हणजे पर्यटन विभागाचा ब दर्जा देखील या ठिकाणाला प्राप्त झाला आहे. पावसाळ्यामध्ये तसेच श्रावण महिन्यात या पर्यटन स्थळाला मोठी गर्दी पाहायला मिळते. स्वामी हे मूळचे निगरूळ येथील निवासी. माता पार्वती आणि शिवलिंग स्वामी यांच्या उदरात मन्मथ स्वामीचा जन्म झाला आहे. मन्मथ स्वामी यांनी मानूरमठ येथे बसवराज शिवाचार्य महाराज यांच्या अंतर्गत विद्या अभ्यास पूर्ण केला. वीरशैव समाजाचा प्रचार स्वामींनी महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, कर्नाटक अशा राज्यात केला आहे.
तसेच श्रावण महिन्यात कार्तिकी पौर्णिमेला या ठिकाणी मोठा धार्मिक महोत्सव असतो. त्यामुळे या ठिकाणी महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश येथून लाखो भाविक या उत्सवासाठी येत असतात. माघ शुद्ध पंचमीला स्वामीचा जन्मोत्सव असतो, तर फाल्गुन चतुर्थीला समाधिस्थ झालेला दिवस असतो. श्रावण महिन्याच्या तिसऱ्या सोमवारी या ठिकाणी मोठी यात्रा असते. त्यामुळे पर्यटक तसेच भाविकांची देखील मोठी गर्दी या ठिकाणी असते. सध्या कपिलधार येथील मनमोहक असा धबधबा ओसाडून वाहत आहे. याचा आनंद पर्यटक घेताना दिसत आहे.